नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण हा व्यवसाय करतोय, तर हा जे कोणी व्यवसाय करतंय त्याला लोक नाव ठेवतायत, नातेवाईक नाव ठेवतायत, बरेच कोणी नाव ठेवतायत, कारण की हा व्यवसाय म्हणजे थोडा हलक्या पातळीवरला वाटतोय शेळीपालन कोणाला पण. पण विचार करा मित्रांनो, सातशे रुपये किलो ह्या जे आहे बोकडाचं मटण, याला सातशे रुपये किलो भाव आहे. सत्तर हजार रुपये क्विंटल आज आपल्या शेतीमालाला पण भाव नाही, एवढा ह्या मालाला भाव आहे. मग याच्यात हलक्या पातळीचा कशाहून तुम्ही शेळीपालन हा म्हणजे इतका हलका कशामुळं समजताय? आज तुम्ही विचार करा, तुमच्या सत्तर हजार रुपये क्विंटल तुमच्या कोणत्या शेतीमालाला भाव आहे का? आज तुमचा कापूस चालला आहे सात हजार रुपये क्विंटल, सोयाबीन चालली पाच हजार रुपये क्विंटल, साडेचार पाच हजार रुपये, हरभरा चालला पाच हजार रुपये, साडेपाच हजार रुपये. मग हा माल कशामुळं हलक्यात आहे बरं? मला हेच लक्षात येत नाही. हा व्यवसाय करणाऱ्या लोक हसतायत आज, बरेच काही मला पण नाव ठेवतायत, पण ठेवू द्या, त्याचं काही आपल्याला काही वाईट वाटत नाही, कारण की आपल्याला व्यवसाय चांगला वाटतो, आपण करतोय, त्याचा विषय नाही, त्याचा काही भाग नाही, आपल्याला काही राग नाही त्याचा. पण माझं म्हणणं काय आहे, हे जो कोणी हा व्यवसाय करतो त्यालाच माहिती आहे याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. लोक मला पण माघारी म्हणत असतील, काही तोंडावर पण म्हणतात चार पाच शेळ्यावरती काय परवडतं. बरोबर आहे हो, ठीक आहे तुमचं. आम्हाला गुलामगिरी करू वाटत नाही, त्याच्यामुळे आम्ही हे स्वतःचा व्यवसाय करतोय. कोणाच्या बांधाला जायची सवय नाही, कोणाच्या शेतामध्ये काम करायची सवय नाही, म्हणून आम्हाला वाटतं छोटा का होईना आपला स्वतःचा व्यवसाय असला बरं वाटतंय आम्हाला. लोकांचे काम केल्यापेक्षा स्वतः छोटा मालक का होईना, छोटा व्यवसाय का होईना, स्वतःच्या क्षेत्रामध्ये मालक होऊन राहिलेलं कितीही बरं आहे. एवढ्या हलक्यात समजू नका हा व्यवसाय. उगं अजून काही दिवसांना याचे भाव एक हजार रुपये किलोनं हे मटण जाणार आहे बोकडचं. हे बोकड पालन, शेळी पालन सोपं नका समजू तुम्ही. हे बघा कसे तडे, बघा बोकड. आता पोळ्यापर्यंत आपले दहा दहा बोकड विक्रीस येतात, आठ आठ बोकड तर सहज येतात. बघा, बघू शकता बोकड कसं आहे.
नाव ठेवासारखं नाही मित्रांनो याच्यामध्ये, पण ठेवू द्या नाव. दिवस सगळ्याचे बदलत असतात, फक्त एवढा वेळ लागतोय. आज तुमचे दिवस चांगले, उद्या आमचे येतील. तर मित्रांनो, तसं काही राग मानू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघत जा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.